Mahur तालुक्यातील पडसा गावातील शेतकरी व गावकरी यांच्या वादातून एका कुटुंबाला सामाजिक बहिष्कार सदृश्य स्थितीत टाकणाऱ्या किळसवाण्या प्रकरणातून गावात असूनही घराबाहेर पडण्याचा व रहदारीचा रस्ता बंद करण्याच्या उद्देशाने शासकीय निधीचा गैरवापर करत ऐन रस्त्यात समाज मंदिराचे बांधकाम सुरू केल्यानंतर न्यायालयाच्या स्थगिती आदेशाने चिरडून थेट न्यायालयाविरोधात कृती करत त्याच ठिकाणी बांधकाम करून न्यायालयाचा अवमान केला. त्या प्रकरणी पडसा येथील तब्बल सत्तावन्न महिला व पुरुषांविरोधात न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना नोटीस बजावली आहे. Mahur तालुक्यातील पडसा येथील वसंत नागोराव भगत यांनी महामहिम राष्ट्रपतींसह उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाच्या मुख्य न्यायाधीश तसेच संबंधित विभागातील तब्बल वीस ठिकाणच्या कार्यालयाला दिलेल्या सात पानी लेखी निवेदनातून त्यांची करुण कहाणी मांडून संपूर्ण कुटुंबासह इच्छा मरण देण्याची मागणी केली होती. त्यात घराबाहेर पडण्यासाठी वसंत भगत यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना चक्क भिंतीवरून उड्या मारून ये जा करण्याची दुर्दैवी वेळ आल्याची खंत त्यांनी आपल्या दाव्यात व्यक्त केली आहे. नांदेडच्या जिल्हा सत्र न्यायालयाने सर्व सत्तावन्न जणांना नोटीस बजावल्या असून बारा सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर राहण्याचे त्यात बजावले आहे. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.